साहेब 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 साहेब, ओ साहेब, ए ए ए ए, मी हात लावलाय, माझा गिरायक आहे, माझा गिरायक आहे, बाजूला बाजूला.
हे हा
हा साहेब, तुम्हाला काय करायचंय? ॲफिडेव्हिट, प्रतिज्ञापत्र करायचंय, बेबाकीचं प्रमाणपत्र, बँकेचं, सोसायटीचं.
नाही करायचं. नाही नाही,
साहेब, तुमच्या जन्माची तारीख, मृत्यूची तारीख. साहेब साहेब, आपल्याकडे सगळं आहे, टायपिस्ट आहे, स्टॅम्प आहे, काय पाहिजे ते आहे.
टाइम आहे त्याला अजून. अरे नाही करायचं ना दादा.
साहेब, आपल्याकडे नोटरी सुद्धा आहे. साहेब,
साहेब 70 रुपये.
कशा 70 रुपये?
चला 60 देऊन टाका. तो 80 म्हणाला ना.
काही म्हणला नाही तो.
अहो अहो 30 रुपये स्टॅम्प पेपरचेच होतात, त्यात मी काय खाणार, तो नोटरी काय खाणार आहे? चला देऊन टाका.
अरे मला ॲफिडेव्हिट नाही करायचं दादा हो, मी स्वतःच वकील आहे.
वकील?
ताणच आहे डोक्याला.
ओ पिंगळे ऐका, हे स्वतःच वकील आहेत म्हणे. आईला उद्यापासून आपल्यासारखे हेही ॲफिडेव्हिटच्या मागे लागणार.
दादा एक काम करता का? नाही पाहिजे असेल तर तुम्हाला भाडं देतो मी, पण तुमचा कोट देता का जरा?
भाड्याचा प्रश्न नाही हो. हा कोट तुम्हाला दिला तर आमच्याकडे काय राहील? आणि आमचे चेहरे पाहून आम्ही वकील आहोत यावर कोणी विश्वास तरी ठेवेल का?
हा ते खरंच आहे म्हणा. तुमची वस्तू माझ्याकडं आहे, काम होताच परत आणून देईन. केशव कुंथलगिरीकर.
बर, नाही पण मामा अहो.
नाही नाही, मी आहे ना.
Excuse me, I am advocate Phadnavis, BSc LLM gold medalist.
Myself advocate Keshav Kunthalgirikar, BA LLB.
कोण गिरीकर
Kunthalgirikar असं गाव आहे फेमस.
असं नाव आहे? तुमच्यामुळेच असेल फेमस.
म्हणजे हाय कंबक तुमने पेढाही नाही खाया.
पेढ्याचा काय संबंध?
तेच ना ते, म्हणजे कुंथलगिरीचा पेढा खाल्लेला माणूस पुन्हा असा प्रश्नच विचारू शकत नाही फडणीस साहेब.
Excuse me please. Phadnis नाही, फडणवीस.
असं आहे का ते? नाही नाही, साताऱ्याचा पेढा तरी कंदी मंदी बरा असतो, पण कुंथलगिरीचा येऊन बर का. <laughs>
All the best Keshav Kunthalgirikar.
Same to you असं मी तुम्हाला नाही म्हणू शकत ना फडणवीस साहेब.
का?
तुम्हाला असं म्हणून माझ्या आशिलांना काय फासावर लटकवू का काय? होय.
भाषेवरनं तुम्ही घाटावरचे दिसताय.
नाही, भाषेवर जाऊ नका, भाषेवर जाऊ नका. भाषेत असो आम्ही 19-20 तरी पण केस आम्ही जिंकणार फडणवीस.
<laughs> सर.
<laughs> असं आहे ते.
हो.
तुम्ही टेन्शन घेऊ नका, पहिल्या दिवशी ओळख पाळखच असती.
मामा ते आले.
आलं का लक्षात? कोण?
जज साहेब.
हा हा,
फिर्यादी पक्षाचे वकील,
Yes milord.
बचाव पक्षाचे वकील.
केशव कुंथलगिरीकर सर.
सर नाही, मिलॉर्ड. मिलॉर्ड
असं मी तुम्हाला म्हणायचं?
अर्थात.
येस, केशव कुंथलगिरीकर मिलॉर्ड.
खाली काय घातलंय?
कुणी?
तुमच्याशीच बोलतोय ना?
पायजमा. काय झालं शकुताईचा मला निरोप आला, मुंबई पोलीसने आबीला अटक केली म्हणली.
पॅन्ट पॅन्ट घालत चला.
कुणाला?
काय चाललंय? तुम्ही स्वतःला पुढच्या सुनावणीला पॅन्ट घालून या.
येस सर, आपलं येस मिलॉर्ड.
नवे आहात?
होय मिलॉर्ड.
बँड कुठं आहे?
नाही आणला.
का?
नाही म्हणजे नव्या वकिलानं पहिल्याच दिवशी वाजत गाजत कोर्टात यायचं असतं हे माहीतच नव्हतं ना मला.
तो बँड नाही हो, हा बँड.
हा हा, यो होय, आता आलो हा मिलॉर्ड, 2 मिनिटं. Milord band.
Okay, proceed.
Milord, Maharashtra सरकार विरुद्ध अभिजीत वैद्य आणि हर्षवर्धन घोडके या खटल्यात फिर्यादी पक्ष हे सिद्ध करण्याचा प्रयत्न करील की आरोपी अभिजीत आणि हर्षवर्धन यांनी 21 जुलै रोजी सकाळी 6 ते 6:30च्या दरम्यान पेट्रोल पंपावर दरोडा घातला आणि तिथली रोख रक्कम लुटली. कर्मचारी पांडुरंग कुटे यांची गुप्ती भोसकून हत्या केली आणि मग पळून जाण्याचा प्रयत्न केला.
बचाव पक्षाचं यावर काय म्हणणं आहे? गुन्हा कबूल आहे का नाही?
मिलॉर्ड, फिर्यादी पक्षाच्या म्हणण्यानुसार 21 जुलैला सकाळी जरी माझे अशील पेट्रोल पंपावर होते तरी
एक minute. Kunthalgirikar, guilty or not guilty तेवढंच सांगा.
नाही, ते निरपराधी असल्याशिवाय केस कशी घेईन मी?
Guilty or not guilty?
Excuse me milord, नाही माझ्या आशिलांनी शब्दावर सांगितलेलं आहे की या गुन्ह्याशी त्यांचा दुरान्वयी संबंध नाहीये.
गुन्हा मान्य की अमान्य तेवढंच सांगा.
अमान्य गुन्हा, एकदम अमान्य.
कुंथलगिरीकर, तुमच्या हाताला काय चिकटलंय?
नाही मिलॉर्ड, काहीच म्हणजे दमन दमन हा, पकडा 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 पटकन, सावकाश पकडा. सॉरी मिलॉर्ड, हा 1 मिनिट. हा हा, धर धर धरा. अर या बँडनी तर फार झालं मिलॉर्ड. बॉम्बला.
तुमचा बँड. आता यापुढील खटल्याची सुनावणी 30 जुलै रोजी होईल. कोर्टातील सर्वसामान्य शिष्टाचाराला अनुसरून पोशाख न करून कोर्टाची बेअदबी केल्याबद्दल वकील श्री केशव कुंथलगिरीकर यांना रुपये 1000 दंड भरण्याची,
1000?
आता 2000 रुपये दंड भरण्याची आणि दंड न भरल्यास 2 दिवसाच्या तुरुंगवासाची शिक्षा फरमावण्यात येत आहे.
काही खरं नाही. खरं तर कोर्टात तुमच्या बचावासाठी कसं बोलायचं हे इतकं ठरवून आलो होतो मी, पण हे पुण्या मुंबईकडले लोक वागण्याच्या आणि बोलण्याच्या पद्धतीतच अडकितेत राव.
पण मामा, तू दंड का नाही भरलास?
हा. अरे अभि, दंडाचे 2000 रुपये आणि लॉजचं 3 दिवसाचं भाडं, हे म्हणजे घरचं झालं थोडं व्यायाम धाडलं घोडा असं नसतं का झालं? त्यापेक्षा फुकटची कोठडी काय वाईट आहे.
हो मामा, कोर्टात काही केस लढवली आहे ना?
कुणी? मी नाही बा.
एकही नाही?
नाही ना.
निदान मारामारी, पाकिटमारी?
हे असले चिल्लर केसेस घेतच नाही आपण.
हा, मग फॅमिली मॅटर, घटस्फोट ते तरी?
नवरा बायकोच्या भांडणात शहाण्या माणसानं पडूच नाही.
मग निदान सिव्हिल मॅटर, मालमत्ता?
मालमत्ता म्हणलं की आपलं पित्तच खवळतंय, तुला माहिती ना अभि.
म्हणजे कोर्टात एकदा पण उभी नाही राहिले तुम्ही?
अरे काय झालं, लॉचा रिझल्ट लागला आणि वडील गेल्याची तार आली, लोक लोक गावाकडे जावं लागलं मला.
परीक्षा पास झालायस ना पण?
वा वा, पास झालो. आषाढी कार्तिकी करत का होईना पास झालेलो आहे मी. तुमच्याकडे जात कुणी वारीला?
काय काय झालं?
तुमचा कोट
पडला होता,
नेला होता, आणून दिला.
नेला होता, आणून दिला.
हा.
मग काय प्रॉब्लेम काय आहे?
काही नाही, तुम्ही झोपा. म्हणजे हे काका 2 दिवस उठलेच नाहीत का काय?